काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
कार्यक्रमाच्या शुभारंभासाठी राज्याचे मुख्यमंत्री रत्नागिरीमध्ये येणार आहेत. आपल्या सगळ्यांसाठी अजून एक आनंदाची बातमी की आपलं एअरपोर्ट चालू करण्याच्या दृष्टीनं एक मोठं पाऊल सरकारनं टाकलेलं आहे. टर्मिनल बिल्डिंगचं शंभर कोटीचं टेंडर मंजूर झालेलं आहे. त्या कामाचा शुभारंभ देखील राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करणार आहेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट, वयोश्री योजनेचे फॉर्म महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त हे रत्नागिरी जिल्ह्यानं भरलेले आहेत, त्याचा देखील आढावा मी घेतलेला आहे. आणि जो सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत त्या म्हणजे आपली आरोग्य यंत्रणा, या आरोग्य यंत्रणेच्या संदर्भामध्ये देखील मी आढावा घेतला. आणि ज्यावेळी मेडिकल कॉलेज सुरू झालं त्यावेळी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नऊ डॉक्टर होते. आज त्या डॉक्टरांची संख्या सगळे वैद्यकीय अधिकारी धरून नऊ आणि एकवीस अशी तीस झालेली आहे. त्याच्यामुळे जे मी मागच्या वर्षी सांगितलं होतं की दोन वर्षामध्ये मेडिकल फॅसिलिटीमध्ये आमूलाग्र बदल या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल, त्यातलंच हे पाऊल आहे. मी स्वतः सिव्हिल हॉस्पिटलला गेलो होतो. सिव्हिल हॉस्पिटलच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, अपग्रेडेशनसाठी पंचवीस कोटी रुपये खर्च केले जात आहेत, त्याची देखील प्रचिती आपल्याला आली असेल. सिव्हिल हॉस्पिटल दोन माध्यमांतून चालवलं जातं, वैद्यकीय महाविद्यालय आणि सी एस या दोघांबरोबर बैठक झाली. आज डेप्युटी डायरेक्टर देखील या बैठकीला आलेले होते. माझ्याकडे एकवीस डॉक्टरांची यादी देखील आहे, मी आपल्याकडे देतो, जे मेडिकल कॉलेजमधनं आता सिव्हिल हॉस्पिटलला काम करतायत. भूलतज्ञ जे होते त्यांचा देखील प्रश्न निकाली निघालेला आहे. कानगुले नावाचे भूलतज्ञ जे आहेत ते या ठिकाणी आता रुजू होतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जानेवारीपासून जुलैपर्यंत हाडांच्या शस्त्रक्रिया आपल्याकडे दोनशे त्रेचाळीस झालेल्या आहेत. डोळ्यांच्या शस्त्रक्रिया पाचशे एकोणचाळीस झालेल्या आहेत. जनरल सर्जरी तीनशे अठ्ठावीस झालेल्या आहेत आणि स्त्रीरोग व प्रसूतीसाठी सहाशे सव्वीस झालेल्या आहेत. हे मी का सांगतोय, तर एकच बाजू ही सांगितली जाते. आंदोलन करणं मी समजू शकतो, पण एखादी गोष्ट उद्या होणार आहे हे कळल्यानंतर वृक्षारोपण करणं हे देखील रत्नागिरीकर समजू शकतात. त्याच्यामुळं ही जी आकडेवारी आहे ही सहा महिन्यातली आकडेवारी आहे की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नक्की काय काय झालं. आज अजून एक निर्णय आम्ही घेतला की कामथे आणि राजापूर या दोन ठिकाणी प्रायव्हेट कंपनीला बरोबर घेऊन शासकीय दरामध्ये सोनोग्राफी सेंटर सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. रत्नागिरीमध्ये एम आर I unit असलं पाहिजे, एम आर I देखील झाला पाहिजे, यासाठी बांधकाम सुरू झालेलं आहे. एम आर I देखील आता भविष्यामध्ये रत्नागिरीमध्ये होणार आहे. दापोली असेल, चिपळूण असेल, पाली ग्रामीण रुग्णालय असेल, या ठिकाणी ब्लड बँक असावी यासाठी देखील पैसे देण्याचा निर्णय आज मी घेतलेला आहे. आणि आज आपल्याकडे ब्लड बँक जी आहे ती फक्त बिल्डिंगमध्ये आहे, तर ती मोबाईलवर असावी यासाठी डी पी सीतनं मोबाईल ब्लड बँक व्हॅन ही देखील आज आम्ही मंजूर केलेली आहे. आज अजून एक आरोग्य क्षेत्रातला फार मोठा निर्णय जो महिलांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे, तो महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा रत्नागिरी जिल्ह्याने घेतला आहे, ते म्हणजे प्री डिटेक्शन कॅन्सर टेस्ट ही आता सगळ्या ग्रामीण रुग्णालयामध्ये त्याचं एक युनिट असेल, उपजिल्हा रुग्णालयामध्ये एक युनिट असेल आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दोन युनिट असतील आणि असं पूर्ण जिल्ह्याच्या स्तरावर कॅन्सर डिटेक्शन युनिट जी आहे हे देणारा रत्नागिरी जिल्हा आणि त्याच्यानंतर रायगड जिल्हा हे दोन जिल्हे ठरणार आहेत, जेणेकरून हा जर कॅन्सर सुरुवातीलाच डिटेक्ट झाला तर त्या महिला भगिनीचं आयुष्य वाचू शकतं, तिला चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट मिळू शकते. यासाठी हा एक निर्णय आरोग्याच्या दृष्टीनं आम्ही घेतलेला आहे. मेडिकल कॉलेजला दहा कोटी रुपये आजच औषधांसाठी मी उपलब्ध करून दिलेले आहेत. सी एसना आठ कोटी रुपये औषधांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि पाली आर एच जे आहे ते अपग्रेडेशन करण्यासाठी, टॉमा क्रेअरसाठी सारखं करण्यासाठी तेवीस कोटी रुपये शासनानं मंजूर केलेले आहेत. त्याचं देखील काम सुरू होईल.
दहा कोटी औषधातले सिव्हिललाच गेले ते.
महत्त्वाचा मुद्दा रस्त्यांचा. आज मी स्वतः नगरपालिकेमध्ये जाऊन रस्त्यांचा आढावा घेतला. काल मला असं वाटतं की शिवसेनेचे माजी नगरसेवक देखील गेलेले होते. आजपर्यंत रत्नागिरीमधल्या रेनफॉलची आकडेवारी जी आहे ती एकोणतीसशे मिलीमीटर आहे. त्याच्यामुळं खड्डे भरायला अडचण होते.
परंतु खड्डे भरण्यापेक्षा उरलेल्या रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण येत्या पंधरा वीस दिवसामध्ये सुरू होईल, तो देखील आज आम्ही निर्णय घेतला आहे. आणि खड्डे देखील चांगल्या पद्धतीनं भरले गेले पाहिजे, हा देखील निर्णय आम्ही घेतलेला आहे. मुद्दा राहतो खड्डे का पडले? कॉन्क्रिटीकरणासाठी जे पैसे मंजूर झालेले होते ते कॉन्क्रिटीकरण पावसाळ्यामुळं म्हणजे मजगाव रोडपासून अपराध हॉस्पिटलपर्यंत, लासण्याच्या हद्दीपासून मारुती मंदिरपर्यंत आणि साळवी स्टॉपपासून मारुती मंदिरपर्यंत हे पूर्ण झालेलं आहे. त्याच्यामध्ये काही केबलिंग करायचं आहे म्हणून डांबरीकरण करून ठेवलेलं आहे, पण त्याच्यावर देखील कॉन्क्रिटीकरण होणार आहे आणि येत्या पंधरा दिवसामध्ये पाऊस कमी झाल्यानंतर पुन्हा एकदा कॉन्क्रीटचं काम सुरू होणार आहे.
झालं?
थांबा ना. त्याच्यामुळं कुठच्याही गोष्टीचं म्हणजे लोकांना त्रास होतोय त्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि ती मी पालकमंत्री म्हणून स्वीकारली, त्याच्यामध्ये मला काही वाटत नाही आणि ती काम करण्याची देखील जबाबदारी आमची आहे. परंतु हे करत असताना प्रत्येक गोष्टीचं राजकीय भांडवल करणं हे किती योग्य आहे हे देखील काही लोकांनी समजून घेतलं पाहिजे. आणि ज्यांनी आता वृक्षारोपण केलेलं आहे त्यांनी तो वृक्ष वाढवावा आणि त्यांची फळं स्वतःच खावी, किंवा कॉन्क्रिटीकरण करताना तो वृक्ष कुठं लावणार आहे कोणाच्या घरासमोर ते देखील ठरवावं. कालचा मुद्दा, काल सोमेश्वरच्या संदर्भामध्ये एक पन्नास साठ लोक ते एम एस सी बी ओच्या इथं आले, मी देखील आता तिथं जात होतो. म्हणजे एखाद्या गोष्टीचं राजकारण किती करावं. विधानसभेची निवडणूक आली मी समजू शकतो, अनेकांनी देव पाण्यात बुडवून ठेवले हे देखील मला माहिती आहे. त्याच्यासाठी एवढं खाली येऊन राजकारण करण्याची काही आवश्यकता नाही. तिथं माझी चर्चा झाली, मी त्यांच्याशी बोललो, आता देखील ते माझ्याबरोबर आहेत सगळे. तर ते काही लोक माझ्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत म्हणून काही लोकांनी तिथे येऊन भाषण करण्याचा प्रयत्न केला. भाषण करावं मला त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही, परंतु ते प्रवेश करणारे जे ठरलेले आहेत ते करणारच आहेत, काही झालं तरी. या मतदारसंघामध्ये सात ते आठ दिवसामध्ये नक्की काय काय होणार आहे याची प्रचिती आपल्या सगळ्यांना येईल. परंतु राजकारणासाठी राजकारण कोणी करू नये. काही लोक माझ्याशी फोनवर बोलू शकतात, काही लोक माझ्याशी भेटून बोलू शकतात. जसं निधीसाठी माझ्या पक्षातली लोक, मित्र पक्षातली लोक माझ्याकडे येऊन सह्या घेऊन जातात, तसं वृक्षारोपण करण्याच्या अगोदर जर माझ्याकडे आले असते तर मी त्यांच्याबरोबर वृक्षारोपण करायला आलो असतो. तर त्याच्यामुळे कुठच्याही गोष्टीमध्ये राजकारण करू नये, जनतेच्या भावनांशी खेळू नये या मताचा मी आहे. त्याच्यामुळे रत्नागिरीतली देखील डांबरीकरणाची कामं जी आहेत किंवा कॉन्क्रिटीकरणाची कामं आहेत ती पूर्ण करण्याची जबाबदारी मी स्वतः नगरपालिकेमध्ये जाऊन आज आढावा घेऊन सेतूचे प्रश्न होते ते देखील सोडवलेले आहेत आणि या कॉन्क्रिटीकरणाचा प्रश्न देखील सोडवलेला आहे. बोला.